नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद दोन्हींची सत्र सुरू आहेत आणि विधिमंडळात अनेक गोष्टी घडत असतात. रोजच्या रोज वादंग होतं आणि त्याचवेळी आज एक महत्त्वाची घटना घडली. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, संजय गायकवाड ज्यांनी ठोसा मारला होता एका गरीब सामान्य कॅन्टीन मॅनेजरला, त्याबाबत संजय गायकवाड जे आमदार आहेत शिंदे सेनेचे, अत्यंत गावगुंडाप्रमाणे वागतात, अत्यंत उद्दाम आणि माजोरी व्यक्ती आहे. त्यांना कुठलाही पश्चाताप झाला नाही, तरीसुद्धा त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. त्यांना केवळ समज देऊन सोडून देण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली संजय गायकवाडांबद्दल, पण ते म्हणाले मी कसं काय करणार, कारण हे सगळं विधानसभेच्या किंवा अध्यक्षांच्या हातात आहे. आणि अध्यक्षांनी साधी समज दिली आणि दिलं सोडून त्यांना. हे एक प्रकरण. दुसरी गोष्ट आहे की प्रवीण गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, अत्यंत अभ्यासू व्यक्ती आहेत, त्यांच्यावर हल्ला झाला. त्या हल्लेखोराला लगेच जामीन मिळाला आणि त्याबाबत विधिमंडळात मुख्यमंत्री आणि चंद्रशेखर बावनकुळे जे त्या दीपक काटेच्या मागे आहेत तसा प्रवीण गायकवाडांनी आरोप केला. त्यांनी सभागृहात म्हणजे विधिमंडळात त्याबाबत या हल्ल्याबाबत खोटी माहिती दिली असा गंभीर आरोप प्रवीण गायकवाड यांनी केला. प्रवीण गायकवाड हे <clears throat> काय लावली जीभ टाळ्याला वाटेल ते बोलणारे असे अजिबात नाही आहेत. ते अत्यंत गंभीर आणि अभ्यासू व्यक्ती आहेत, ते असे तसे बोलणार नाहीत. त्यांच्यावरती हल्ला केला, त्यांना ठार मारण्याचाच हेतू होता असा त्यांनी आरोप केला आणि त्याबाबत खोटी माहिती दिली जाते. म्हणजे काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? हे सरकार कसं चाललेलं आहे मुळात, कशा प्रकारे चाललेलं आहे? आणि आज या सगळ्या पार्श्वभूमीवरती अजून एक घटना घडली. त्याच्यामध्ये काल JitendraAwhad यांना gopichandpadalkar जे भारतीय जनता पक्षाचे अत्यंत वाह्यात अशा प्रकारचे नेते आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय हे अनेकांना माहिती आहे आणि ते केवळ फडणवीसांची चमचेगिरी करतात म्हणून वेगवेगळ्या पक्षातून आलेल्या पडळकरांना महत्त्वाचं स्थान पक्षात दिलेलं आहे. भाजपमध्ये निष्ठावंतांची उपेक्षा आणि अशा अत्यंत गुंड प्रवृत्तीच्या लोकांची खातीरदारी, त्यांना प्रमोशन, त्यांना महत्त्व, हे सगळं सुरू आहे.
ते gopichandpadalkar यांच्या गाडीचा दरवाजा उघडून मुद्दामून JitendraAwhad यांना तो लागेल अशा प्रकारचं कृत्य घडलं, असा JitendraAwhad जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांनी आरोप केला. आणि आज तर विधिमंडळाच्या परिसरात gopichandpadalkar यांचे गुंड येऊन धिंगाणा घातला, त्यांनी जवळजवळ हाणामारीपर्यंत प्रकरण आलं होतं. हे अत्यंत चिंताजनक आहे. याबाबत उद्धव ठाकरे यांनी रास्त चिंता व्यक्त केली की तुम्हाला बाहेर काय करायचं आहे ते करा, पण विधिमंडळाच्या प्रांगणात अशा प्रकारच्या गोष्टी घडतात आणि अशा मवाल्यांना जर भारतीय जनता पक्षाचं संरक्षण असेल तर त्याबद्दल काय बोलणार? कुठल्या लायकीची माणसं या महाशक्तीच्या किंवा महायुतीमध्ये आहेत हे तुम्ही बघा. भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा असे लोक आहेत जे शरद पवारांबद्दल वाटेल ते बोलतात. gopichandpadalkar अर्वाच्य खालची पातळी गाठून, सदाभाऊ खोत जे फडणवीसांचे आणखीन एक चमचे आहेत तेही वाटेल ते बोलतात शरद पवारांबद्दल. असले नेते जवळ केलेले आहेत फडणवीसांनी, याच्याबद्दल अत्यंत संताप यावा अशी परिस्थिती आहे. पण आज मला बोलायचं आहे ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अत्यंत लढाऊ, आक्रमक, अभ्यासू असे नेते आणि माजी मंत्री भास्कर जाधव यांच्याबद्दल. भास्कर जाधव यांचा आज प्रचंड पारा चढला, संतापले ते आणि तो रास्त त्यांचा संताप होता. त्यांचा पारा चढला हे समजण्यासारखं आहे. काय लावलंय काय या सरकारने आणि या महायुतीने आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी, ज्या राहुल नार्वेकरांनी कशा प्रकारचा निर्णय दिला होता जे शिवसेना पक्ष फोडल्यानंतर, त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने ही नाराजी व्यक्त केली होती. मुळात निर्णय द्यायला ते उशीर लावत होते, त्याबद्दल सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने राग व्यक्त केला होता. त्यांना दम द्यावा लागला होता, त्यांना इशारा देण्याची पाळी आली होती. हे राहुल नार्वेकर काय सांगतात, काय गोष्टी करतात ते? आणि ज्यावेळी त्यांच्या दरबारामध्ये किंवा त्यांच्याकडे ही केस होती शिवसेनेची, त्यावेळी त्यामधले एक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांना हे राहुल नार्वेकर त्यांना जाऊन भेटले, हे उघड आहे. आणि त्यानंतर निर्णय कसा लागला हे बघा आपण, एकनाथ शिंदे यांच्या बाजूने लागला. सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं की केवळ कोणाकडे किती आमदार याचा विचार न करता पक्ष म्हणून विचार झाला पाहिजे, पक्षाची ताकद किती याचा विचार झाला पाहिजे, तो विचार करण्यात आला नाही. आणि तुम्हाला आठवत असेल तर सर्वोच्च न्यायालय म्हटलं होतं की जर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला नसता तर आम्ही कदाचित त्यांना परत त्या पदावरती आणून ठेवलं असतं. म्हणजे बघा, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची बाजू न्याय्य आहे असं अप्रत्यक्षपणे सर्वोच्च न्यायालयाने हे केलं. निर्णय बघा, निर्णय त्यांचा आज सुद्धा वादग्रस्त ठरला, हा भाग वेगळा, पण उद्धव ठाकरे यांची बाजू न्यायाची होती हे सर्वोच्च न्यायालयाने अप्रत्यक्षपणे दाखवलं. राज्यपाल कोश्यारी हे उघडपणे त्यांनी पक्षपात केला असा सर्वोच्च न्यायालयाने ठपका ठेवला त्यांच्यावरती. राहुल नार्वेकर यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली, अजून काय पाहिजे? आणि असे हे राहुल नार्वेकर हे सभागृहामध्ये विरोधी पक्षांना बोलू देत नाहीत, त्यांच्याबाबत पक्षपात करतात आणि सत्ताधारी पक्षाच्या बाजूनीच ते प्रत्येक निर्णय देतात असा आरोप केला जातो आहे. महाराष्ट्र विधानसभेची परंपरा बाळासाहेब पारधे असतील, वि स पागे असतील, अशी फार मोठी आणि समृद्ध परंपरा आहे. पण हे स्वतः गृहस्थच राहुल नार्वेकर वेगवेगळे पक्ष बदलून आलेले आहेत. आणि जेव्हा एखादी संधीसाधू व्यक्ती, केवळ स्वार्थी व्यक्ती, फक्त स्वतःचा फायदा बघणारी व्यक्ती एखाद्या उच्च पदावरती बसते तेव्हा त्याच्याबद्दल काय बोलायचं, काय बोलणार काय त्याच्याबद्दल? आता हा मुद्दा निघाला आज तो एका गोष्टीवरनं, आणि ती गोष्ट होती की सभागृहामध्ये जे 293 खाली जी चर्चा होते त्याबाबत तो प्रश्न निघाला होता की त्याच्या 293 अन्वये एखादा प्रस्ताव जो असतो त्यामध्ये अनेक व्यापक विषय, अनेक प्रश्न मांडलेले असतात, राज्याच्या वेगवेगळ्या समस्या मांडलेल्या असतात आणि त्याला उत्तर द्यावं अशी अपेक्षा असते. हा प्रस्ताव आदित्य ठाकरे यांनी मांडला आणि आदित्य ठाकरे यांना तो अधिकार होता की राईट टू रिप्लाय, म्हणजे आधी काय या प्रस्तावावर चर्चेच्या वेळी नगरविकास किंवा गृहनिर्माण मंत्री म्हणून एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री त्यांनी उत्तर दिलं. वास्तविक यामध्ये अनेक प्रश्न म्हणजे आरोग्य असेल, शिक्षण असेल, असंघटित कामगार असतील, जमिनीचे प्रश्न असतील, वेगवेगळे झोपडपट्ट्यांचे प्रश्न, वेगवेगळ्या खात्यांच्या संदर्भातले प्रश्न असतात, त्यामुळे वेगवेगळ्या मंत्र्यांनी त्याला उत्तर द्यावी अशी अपेक्षा असते. पण केवळ एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलं आणि राज्याचे अनेक प्रश्न त्यामध्ये असताना केवळ मुंबई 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 ते करत बसले आणि शिवाय उद्धव ठाकरे यांच्या पक्षावरती टोमणे मारणं, त्यांच्यावर आरोप करणं हेच त्यांनी केलं, दुसरं काहीही केलं नाही त्यांनी.
भास्कर जाधव यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला एकनाथ शिंदेच्या उत्तरावरती आम्हाला बोलू द्या. त्यावर राहुल नार्वेकर असं म्हणाले की आदित्य ठाकरेंनी तो प्रस्ताव मांडला ना, तर आदित्य ठाकरे तिथे नाही आहेत जागेवरती, तर ते असले तर त्यांना तो राईट टू रिप्लाय आहे, म्हणजे त्यांना उत्तर मागण्याचा किंवा त्याच्यावर बोलण्याचा अधिकार आहे. आता भास्कर जाधवांचं म्हणणं असं होतं की एक तर वेगवेगळ्या प्रश्नांवर उत्तर मिळालं नाही आम्हाला, आमचं समाधान बिलकुल झाले नाही. एकनाथ शिंदे खोटं नाटं वाटेल त्या गोष्टी ठोकून देत होते आणि आम्हाला त्याच्यावरती काही बोलताच आलं नाही, तुम्ही बोलूनच देत नाही आम्हाला, आणि त्यामुळे ते चिडले. ज्यावेळी भास्कर जाधवांना जेव्हा आक्षेप घेत होते तेव्हाही त्यांना बोलून दिलं गेलं नाही. प्रत्येक वेळी अडवणूक आरडाओरडा करत होते शिंदे, विशेषतः शिंदे गटातले लोक, त्याला भाजपच्या मंत्र्यांची साथ होती. मी स्वतः बघितलं, भास्करराव एक तर त्यांना बोलू दिलं जात नव्हतं. जर ठीक आहे आता भास्करराव तुम्ही तुम्हाला तुमचं काय म्हणलं ते सांगा असं राहुल नार्वेकर म्हणाले, तेव्हा ते बोलायला लागले की गोंधळ घालायचा, बोलूनच द्यायचं नाही. मंत्री अनेकदा उपस्थित नसतात. खुद्द तुम्हाला आठवत असेल की जयंतराव पाटील म्हणाले की हे सभागृहाचं कामकाज कसं चालेल, सुधीर मुनगंटीवारांनी सांगितलं की लक्षवेधी सूचना हे किती घेतल्या जातात. लक्षवेधी सूचना ज्या नियमानुसार दिवसाला काही विशिष्ट किंवा 3 मला वाटतं, त्याच्या कित्येक पट जास्त लक्षवेधी घेतल्या जातात आणि याच्यामध्ये कोणाचा इंटरेस्ट असतो, अशा प्रकारचा प्रश्न सवाल सुधीर मुनगंटीवारांनी केला होता. जयंतराव पाटलांनी सुद्धा सांगितलं की हे ज्या प्रकारे कामकाज चालवलं जात आहे, बोलून न देणं, नियमांचा भंग करणं, मंत्र्यांनी उत्तराला हजर नसणं, अधिकाऱ्यांनी हजर नसणं, मंत्र्यांना नीट ब्रीफिंग मिळाले नसणं, शिवाय शंभूराज देसाईसारखे वर तुला बाहेर ये मी तुला बघतो अशा प्रकारची भाषा करणं आणि विरोधी पक्षांना बोलू न देणं, अशा प्रकारची उघड उघड दादागिरी सभागृहात चालली आहे. भास्कर रावांनी हे प्रश्न उपस्थित केले आणि ते म्हणाले बघा की जनसुरक्षा विधेयकावरती धड चर्चा करून दिली नाही, मग राज्यपालांना भेटायला लागले विरोधी पक्षांना. आणि शिवाय तुम्हाला सांगतो की ऐकायला तुम्ही शिका भास्करराव, असं सातत्याने राहुल नार्वेकर म्हणत होते. भास्करराव म्हणाले की मी ऐकतो ना, आम्ही सगळं ऐकून घेतलं तुमचं, तुमच्या खोट्या गोष्टी ऐकून घेतल्या, तुमच्या थापा ऐकून घेतल्या, बोगस नॅरेटिव्ह तुम्ही मांडता ते आम्ही ऐकून घेतलं, पण आमचा समाधान झालं नाही. आणि जरी आदित्य ठाकरे तिथे नसते, ते म्हणाले की आदित्य ठाकरे एका अधिकृत महत्त्वाच्या मीटिंगला हे गेले होते, त्यामुळे ते तिथे नव्हते. आदित्य ठाकरे नसते तरीसुद्धा नियमावर बोट ठेवून उत्तर द्यायचं नाही किंवा म्हणजे त्यांना बोलून देणं आणि त्यांच्यामुळे मंत्र्यांना सांगितलं की तुम्ही समाधानकारक उत्तर द्या, हे न करणं हे कशासाठी? नियमावरती नियम कशासाठी आहेत? माहिती मिळण्याचा अधिकार नाही का विरोधी पक्षांना? जे प्रश्न उपस्थित केले त्यांनी त्यामध्ये अनेक प्रश्न होते, म्हणजे रेल्वेच्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न, असंघटित कामगारांच्या संबंधित प्रश्न, त्यामध्ये झालेला भ्रष्टाचार एका योजनेतला, पाणी योजना असेल, परभणीचं असेल, ठाण्यातली असतील, कोकणातली असेल, अनेक प्रश्न भास्कररावांना आणि अन्य लोकांना त्याची उत्तरं हवी होती. त्यांनी जे समस्या मांडल्या होत्या, पण एकनाथ शिंदेंनी काहीही उत्तर दिलं नाही. आणि ते म्हणाले की ऐकायला शिका असं तुम्ही शिकवता, आम्हाला प्रवचन देता, तुम्ही काय करता? आम्ही ऐकतो आहे आणि आम्ही बोलायला लागलोय, बोलून देत नाही तुम्ही, आणि मंत्र्यांना सांगत नाही हजर राहा, हजर असले तर राईट टू रिप्लायच्या बाबत पायमल्ली केली जाते आमच्या अधिकाऱ्यांची, अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्यांनी सांगितले. आणि मग भास्कररावांनी काय सांगितलं बघा, त्यांनी दोन मुद्दे सांगितले. ते म्हणाले की त्यांनी नार्वेकरांची संभावना दुतोंडी अध्यक्ष आणि स्वतःला सरकार समजत असल्याची टीका त्यांच्यावर केली. ते म्हणाले की तुम्ही सरकारची बाजू घेता, मग तुम्ही सरकार म्हणून तुम्ही सरकारमध्ये बसा ना, तुम्ही मुख्यमंत्री व्हा, असं भास्कररावांना म्हणायचं होतं. सरकार उत्तर देऊ नये ना, तुम्ही कशाला मध्ये हस्तक्षेप करताय नार्वेकर, असं ते म्हणत होते. आणि नार्वेकर अतिशय आपण कसे सभ्य सुसंस्कृत सज्जन आहोत असा आव आणून उघड उघड झुकतं माप सत्ताधारी पक्षाला देतात. त्यामुळे विधानसभा अध्यक्षाची परंपरा धुळीला मिळाली आहे हे भास्कररावांचं मत जे आहे त्यांनी मातीत घातलेली आहे असं ते म्हणाले. लाज लज्जा या सरकारने सोडून दिलेली आहे असंही ते म्हणाले भास्करराव. अतिशय योग्य बोलले ते. ते अजिबात घाबरणार नाहीत कोणाला. ते म्हणाले की मी जे ऐकून घेतो तो खोटारडेपणा, मी फार संयम ठेवू शकत नाही, पण मी संयम ठेवतो विधिमंडळामध्ये, पण अति झालं की माणसाचा संताप होतो. मग या लोकांनी काय आक्षेप घेतले? Yogeshkadam असतील, ShambhurajDesai, हे एकनाथ शिंदेची जी पलटण आहे, ते म्हणाले की बघा हे हातवारे करतायत, कोणी म्हटलं की तुम्ही CCTV footage काढा, शिव्या देता. अरे एखादा अन्याय जर असेल तर प्रत्येक माणूस काही शांत असा नसतो. तो जर सातत्याने तुम्ही अन्याय करत असाल, राज्यपाल या संस्थेची माती केली, विधानसभा अध्यक्ष पक्षपाती वर्तन करतायत, निवडणूक आयोग पक्षपाती वर्तन करतोय, सर्वोच्च न्यायालयामध्ये 3-3 वर्ष शिवसेनेची केस, राष्ट्रवादीची केस 3-3 वर्ष, 2-2 वर्ष पेंडिंग आहे, उघड उघड अन्याय करताय, तपास यंत्रणा मागे लावताय, मग संताप नाही होणार? आणि शिवाय सभागृहात बोलून देत नाही तुम्ही, आणि म्हणायचं की याच्यामध्ये लोकशाही परंपरा, लोकशाही मंदिर आहे, भारत जगातलं मोठं राष्ट्र आहे, लोकशाही राष्ट्र. या लोकशाही परंपरा तुम्ही सांभाळताय का? आणीबाणीचा तुम्ही निषेध करता, ठीक आहे, आणीबाणीचा निषेध करा तुम्ही, पण तुम्ही काय आणली? तुम्ही हुकुमशाहीने आणीबाणी आणली तुम्ही. ती आणीबाणी 2-2.25 वर्ष होती, तुमची आणीबाणी गेले 11 वर्ष चालू आहे, त्याच्याबद्दल बोलायचं नाही? सगळ्या यंत्रणांची वाट लावलेली आहे भाजपने. आता एकनाथ शिंदे काय सांगत होते बघा. एकनाथ शिंदेची ठराविक पालुपद असतं. खिचडी घोटाळा, आता खिचडी घोटाळा खिचडी घोटाळा म्हणतात जे शिवसेनेवरती आरोप महापालिकेचा, त्यामध्ये जे सूरज चव्हाण जे होते त्यांचे तुरुंगात जाऊन आले आदित्य ठाकरेंचे जवळचे सहकारी. पण संजय माशेलकर जे ते खिचडी घोटाळे जे त्याचे मुख्य होते, ज्या काय खिचडी घोटाळ्याचे जे मुख्य आरोपी होते त्यांना काहीच झालं नाही. त्यांना शिंदे सेनेने आपल्या पक्षात घेतलं आणि ते आता शिंदेच्या सेवेत आहेत अगदी. मग तुम्हाला जर खिचडी घोटाळ्याचा फार त्रास होत असेल तर हा कुठला घोटाळा आहे? ज्यांनी घोटाळा केला तोच तुमच्या पक्षात आहे, मग तुम्ही काय बोलताय? कुठल्या तोंडाने बोलताय तुम्ही? म्हणजे काय निर्लज्जपणा आहे बघा. लोक हो, लक्षात घ्या काय चाललंय ते. दुसरी गोष्ट ते म्हणाले की भास्करराव की गिरण्यांना घरं, गिरणी कामगारांना घरं. बघा, गिरणी कामगारांना आंदोलन करायला लागले, कारण ती कर्जत तालुक्यामध्ये म्हणजे मुंबईच्या पार बाहेर गिरणी कामगारांना फेकून देण्याचा यांचा बेत होता. गिरणी कामगारांनी आंदोलन केलं, तिथे उद्धव ठाकरे, जयंतराव पाटील हे सगळे गेले होते तिथे, आणि तिथे मग त्यांना त्याच्याबाबत आश्वासन द्यावं लागलं. गिरणी कामगारांना घरं देण्याचं आश्वासन देणारे एकनाथ शिंदे काय केलं होतं त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळात? दुसरी गोष्ट बघा, असंघटित कामगार योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे हे लक्षात घ्या तुम्ही, त्याच्यावरती बोलायचं होतं. आणि दुसरं ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी काहीच केलं नाही म्हणाले त्यांच्या सरकारच्या काळात. मग भास्करराव म्हणाले, अरे तुम्ही 2014पासून तुम्हाला उद्धव ठाकरेंनी तिथे दिली पदं, तुम्ही 2014पासून सत्तेत होता, तुम्ही काय केलं मग? बरं, उद्धव ठाकरे यांनी विश्वासाने नगरविकास यांच्या हातात सोपवलं होतं, मग जे समजा मुंबईत काही कामं झाली नसतील, अगदी ठीक आहे, महापालिकेत गैरव्यवहार झाला असेल, मग तुम्ही काय करत होतात? नगरविकास खात्याच्या अंडर येतं नाही सगळं. एकनाथ शिंदे काय करत होते तिथे? कारण उद्धव ठाकरे आजारी होते, सर्व महत्त्वाचे अधिकार एकनाथ शिंदेकडे सोपवलेले होते. म्हणजे तिथे अनेक गोष्टींना त्याची जबाबदारी घ्यायची नाही आणि खिचडी घोटाळा खिचडी घोटाळा म्हणून म्हणायचं. आणि तुम्ही जे काही तिथे नगरविकास खातं असेल किंवा MMRDA होते त्यामध्ये जे काही प्रताप केले असतील ते बाहेर येतात हळूहळू.
त्याचं काय? आणि खिचडी घोटाळा, समजा खिचडी घोटाळा किती करोडांचा असेल आणि यांचे घोटाळे हजारो कोटीचे आहेत असे आरोप आहेत गंभीर. ह्या सगळ्या मेघा इंजिनिअरिंगमध्ये 3000 कोटींचा घोटाळा होत होता, तो सुप्रीम कोर्टाच्यामुळे वाचलो आपण सगळे, कारण आपल्याकडनंच वसूल केलं असतं ना करदात्यांकडनं ते. दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरे यांनी काही केलं नाही. कोस्टल वे, सागरी महामार्ग जो झाला आहे, ती कल्पना उद्धव ठाकरे यांची होती. स्वतः भास्करराव हे लोकशाही आघाडी सरकारमध्ये काही काळ राष्ट्रवादी जाऊन आले, ते नगरविकास राज्यमंत्री होते आणि ते म्हणाले की हे जी मेट्रोची योजना आहे ते तेव्हा सुरू झालेली आहे आणि मी सही केलेली आहे त्याच्यावरती नगरविकास राज्यमंत्री म्हणून. आणि हे म्हणतात काहीच केलं नाही अगोदरच्या सरकारने, ना महाविकास आघाडी सरकारने काही केलं नाही. वरळी वांद्रे सी लिंक कोणाच्या काळात झाली? काँग्रेसच्या काळात झाली, म्हणजे लोकशाही काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये. अटल सेतूचं काम म्हणजे जी मूळ योजना 1963 होती. भास्करराव म्हणाले की हे सगळं अगोदर म्हणजे कंटिन्यू म्हणजे सातत्याची प्रक्रिया असते. आम्ही असं म्हणत नाही की शिंदेने एकही काम केलंच नाही, असं नाही म्हणत, पण मग उद्धव ठाकरे यांनी सुद्धा काही कामं केली, त्याच्या अगोदर काँग्रेस फडणवीसांच्या सरकारने केली, त्याच्या अगोदर काँग्रेसच्या सरकारने केली, काहीच केलं नाही कोणी. म्हणजे सगळे काय तंबाखू मळत बसले होते का? काय इथे काही तोंडात ठेवून काय बोलताय काय तुम्ही? भास्कररावांचा संताप योग्य होता आणि त्यांनी असे अनेक प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे ते म्हणाले की आम्ही सरकारकडनं उत्तरं मागतो आणि अध्यक्षांनी सरकारला उत्तर द्यायला सांगितलं पाहिजे, पण ते दुसऱ्याला तत्त्वज्ञान ऐकतात, आम्ही ऐकून घेतो, पण सरकार पक्ष आणि विधानसभा अध्यक्ष ऐकून घेत नाही. मी तुम्हाला सांगतो बघा की जयंतराव पाटलांनी इरिगेशन लँड स्कॅम काढलं होतं, त्याबाबत समाधानकारक उत्तर मिळालं नाही. JitendraAwhad येऊर जमीन घोटाळा प्रकरण काढलं होतं, त्याबद्दल उत्तर नाही मिळाली. वनजमिनी कशा ताब्यात घेतल्या, वनजमिनीमधला घोटाळा आव्हाडांनी काढला होता, त्याबद्दल उत्तर नाही मिळाले. आणि आव्हाड म्हणाले की आम्ही दिवस रात्र मेहनत करून माहिती गोळा करतो, लोकांशी बोलतो, समस्या जाणून घेऊन मग ते प्रश्न तयार करतो आणि उत्तरच मिळत नाही त्याची, आणि पुन्हा आमच्यावरतीच आरोप करतात. शिवाय विधानसभा प्रांगणात आव्हाडांना दमदाटी करणं, धक्काबुक्की करणं, धक्का मारणं, काय चाललंय काय हे? पूर्वी सरासरी 3 लक्षवेधी असायचे, आता 30-30 लक्षवेधी असतात. लक्षवेधीमध्ये अध्यक्षांचा जीव का गुंतला आहे असा प्रश्न भास्कररावांनी केला आणि ते म्हणाले की जनसुरक्षा चर्चा काही घडवून दिली नाही आणि या अध्यक्षांचं वागणं लाज आणणारं आहे, महाराष्ट्राची परंपरा मातीत घालणारं आहे असं भास्कर जाधव म्हणाले. आणि ते म्हणाले हक्कमंग आणायचं तर आणा, मी काही त्याला घाबरत नाही, पण लोक हो तुम्ही समजून घ्या, राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष, निवडणूक आयोग ह्या सगळ्या यंत्रणा यांनी वाट लावलेली आहे. दुसरी गोष्ट अशी की सर्वोच्च न्यायालयाचा निकालसुद्धा शिवसेना किंवा राष्ट्रवादीबद्दल कसा झाला, ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांच्याच विरोधात निकाल देता तुम्ही. पक्ष आम्ही फोडले असा अभिमानाने हे मुख्यमंत्री सांगतात आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेस सरकारने काहीच केलं नाही असं म्हणतात. आणि शिवाय जर काही प्रश्न विचारले, जे घोटाळे असतील, महाराष्ट्रातले प्रश्न आहे, फक्त मुंबईचे नाही, त्याबद्दल काही बोलायचं नाही, त्याबद्दल उत्तर द्यायची नाही. आणि फक्त मी तोंड उघडलं तर पंचायत, उघडा ना तोंड तुम्ही, तुम्हाला तोंड उघडा, किती वर्ष म्हणताय मी तोंड उघडलं तर, एकनाथ शिंदेने उघडावं तोंड. ते दीपक केसरकर अनेक पक्ष बदललेले हे गृहस्थ मोठा सज्जनपणाचा बुरखा पांघरून बोलतात, मी तोंड उघडलं तर पंचायत, बोला ना तुम्ही, घाबरता कशाला, बोला तुम्ही, त्याचं उत्तर मिळेल तुम्हाला. पण तुम्ही प्रेक्षकांनो, तुम्ही लक्षात घ्या, हे किती लबाडी करतायत, कसा चलाख युक्तिवाद करतायत, एक खोटं नॅरेटिव्ह असं करतायत की काँग्रेस, राष्ट्रवादी, महाविकास आघाडी हेच सरकार भ्रष्ट होतं आणि आम्ही मात्र देवपूजा करणारे आहोत. तसं नाही आहे. आणि लोकशाही चिरडण्यामध्ये हे सरकार आघाडीवरती आहे आणि त्याला जर विधानसभा अध्यक्षांची साथ मिळत असेल, विरोधी पक्षनेतेपद सुद्धा तुम्ही देत नसाल विरोधी पक्षाला, तर तुम्हाला लोकशाहीचं काय वाटलं, तुम्हाला काहीच पडलेलं नाही लोकशाहीचं. आज ना उद्या सर्वसामान्य लोक यांना धडा शिकवतील याच्याबद्दल मला शंका नाही. भास्कर जाधव सर्वसामान्य माणसाच्या बाजूने उभे राहिल्याबद्दल, त्याचा आवाज बुलंद केल्याबद्दल, केवळ शिवसेनेचा नाही, ते सर्वसामान्यांच्या बाजूने, विरोधकांच्या बाजूने सर्वसामान्यांचे प्रश्न आम्हाला मांडायचे आहेत, आम्हाला त्याची उत्तरं हवी आहेत आणि उत्तरं मिळाली की असमाधान असेल, समाधान झालं नाही तर त्याला उत्तर द्यायचं आम्हाला, आणि हा आमचा अधिकार तुम्ही डावलताय म्हणून त्यांचा संताप झाला होता. जर अन्यायाची चीड ज्या माणसामध्ये असते, मग त्यांनी थोडंसं नियम बिंग बाजूला ठेवले तरी चालतील, ती अन्यायाची चीड महत्त्वाची, हा अंगार महत्त्वाचा आहे आणि विरोधी पक्ष असाच असायला पाहिजे. भास्कर जाधव, तुमचा मला तरी अभिमान वाटतो, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.